नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की मुक्ताचं लायसन कॅन्सल झाल्यामुळे सागर खूप टेन्शनमध्ये असतो. तो वकिलांना घरी बोलवतो आणि आता वकीलही आलेले असतात आणि सागर वकिलांशी बोलत असतो. तेव्हा मुक्ताही तिकडेच असते आणि मुक्ताही टेन्शनमध्ये असते. ती एकटक सागरकडेच बघत असते. त्यावरती आता सागर वकिलांना सांगत असतो की काही झालं तर तो कोण माणूस आहे आणि कुठला आहे, त्याचा काय हेतू आहे हे लवकरात लवकर शोधून काढा. त्यावरती वकील म्हणतो की हो ठीक आहे सागर साहेब, मी शोधून काढतो आणि लवकरात लवकर तो माणूस तुमच्यासमोर हजर करतो. आता इकडे दुसरीकडे सावनी एक भली मोठी बॅग पैशांनी भरलेली घेऊन येते आणि ती बॅग ती कार्तिकच्या हातात देते. आता कार्तिक ती बॅग घेतो आणि तिच्याकडे बघतो. त्यावरती कार्तिक बोलतो की ही बॅग आणि हिचं काय करायचं आहे. त्यावरती आता सावनी कार्तिकला सांगते की ही बॅग तुला सागरच्या घरी पोचती करायची आहे आणि त्यानंतर त्याचं काय करायचं आहे ते मी बघेल. आता साग सावनी लगेच कार्तिकला बोलते की याच्या ही बॅग ना सागरच्या बरबादीचं कारण आहे. आता इकडे दुसरीकडे मुक्ता बाथरूममध्ये आंघोळीसाठी जात असते आणि ती द दरवाजा बंद करून पलटतेच तोच ती बघते की तिकडे सागर आंघोळ करत असतो. ते बघून ती डोळेच बंद करून घेते आणि तिच्या घाई गडबडीत तो दरवाजाच लॉक होऊन जातो. सागर खोलायला जातो पण तो त्याच्याकडनं खोलत नाही आणि त्याचा पाय घसरून तो आता इथे मुक्ताच्या अंगावरच पडतो. आता इथे दोघांमध्ये रोमांस सुरू होतो. आता अजून पुढे काय होतं हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.